हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
आणि हा गिरण्या जर बंद झाल्या तर पूर्ण महाराष्ट्रात उपासमार होईल लोकांची. पीठ गिरणी हा व्यवसाय असा आहे, आयुष्यात कधीच बंद होणार नाही. मी विज्ञानाला चॅलेंज करतो ना, विज्ञानाने बाजरी पेरावी आणि पिठाचं कणीस आणून दाखवावं मला. महिन्यात जर हे तुम्ही नाही केलं तर मी पूर्ण तालुक्यातील सर्व लोकांचे गिरणीचे कनेक्शन कट करण्याचा वीज बोर्डाला एका दिवशी अर्ज करणार आहोत. पीठ गिरणी ह्या अत्यावश्यक सेवेत घेतलं पाहिजे. जसं दुधाला, भाजीपाल्याला शासनाने अत्यावश्यक सेवेचा दर्जा देऊन जी आर दिलेला आहे, तसा जी आर आमच्या पीठ गिरणीसाठी मिळाला पाहिजे. वीज बोर्डाचा पूर्णच ढिसूळ कारभार आहे साहेब. सगळ्यात महत्त्वाचं का कुठेही राजरोसपणे आकडे चालूच आहेत, घरघंट्या अनाधिकृतपणे चालू आहे.
अचानकपणे या ठिकाणी संपूर्ण पीठ गिरणी धारकांनी बैठक बोलवली, अनेक विषय मांडण्यात आले. या ठिकाणी कोणता मार्ग आपला निघाला?
आता या ठिकाणी आम्ही महावितरणला निवेदन दिलेलं आहे. त्याच्यात सगळे जे काही विषय आहेत, वीज घरघंटीच्या विरोधात असतील, इतर काही विषय आहेत, ते सगळं निवेदन दिलंय. आता नेमके कार्यकारी अभियंताच मिटिंगला नव्हते, त्याच्यामुळं ते त्यांनी आता आम्हाला आश्वासन दिलं. आम्ही दोन दिवसात त्यांच्याशी बोलून तुम्हाला सांगतो. आता सर्वात महत्त्वाचं का मी महाराष्ट्र राज्य निरंकार सेवा पीठ मसाला पापड भात गिरणी मालक व कामगार महासंघ महाराष्ट्र प्रदेश या संघटनेचा राज्याध्यक्ष आहे. आपली ही संघटना ऑल महाराष्ट्रासाठी काम करते. सर्वात महत्त्वाचा आमचा महत्त्वाचा उद्देश आहे का शासनाने आम्हाला अत्यावश्यक सेवेत घेऊन पीठ गिरणी ह्या अत्यावश्यक सेवेत घेतलं पाहिजे. जसं दुधाला, भाजीपाल्याला शासनाने अत्यावश्यक सेवेचा दर्जा देऊन जी आर दिलेला आहे, तसा जी आर आमच्या पीठ गिरणीसाठी मिळाला पाहिजे. कोरोनाच्या काळामध्ये आमच्या अनेक लोक मृत्युमुखी पडले संसर्ग होऊन, कोणालाही शासनाचे काहीच फायदे मिळाले नाही. तर यासाठी आमची शासनाला हात जोडून विनंती आहे का त्यांनी अत्यावश्यक सेवेत घ्यावं. आज मालेगावमध्ये पॉवरलूम आहेत, येवल्यात हातमाग आहे, सोलापूरला हातमाग आहे. ह्या लोकांना मोठाले उद्योग आहेत, यांना शासनाने गृहउद्योगाचा दर्जा देऊन कमी दरात वीज रेट देत आहेत. आणि आमचा व्यवसाय हा रिअल गृहउद्योग असून आज हा इंडस्ट्रियलची बिलं वीज बोर्डाला भरतोय. तर आम्हाला शासनाने गृहउद्योगात घेऊन आमचा वीज रेट कमी केला पाहिजे. आज प्रीपेड मीटर येते, प्रीपेड मीटरमुळं आज दळणाला कमीत कमी आठ ते नऊ रुपये किलोचा भाव घ्यावा लागणार आहे आणि हा भाव जर घेत असताना गोरगरीब लोकांना हे शक्य नाही. आज राशनवर शासन दोन रुपये किलोने धान्य देतं आणि हे दोन रुपये किलोचं धान्य दळायला जर आठ रुपये गरीबाला द्यावे लागत असतील किलोचे, तर हे शक्य नाही. तर याच्यासाठी आमची शासनाला एवढीच विनंती आहे का शासनाने अत्यावश्यक सेवेचा दर्जा पीठ गिरणीसाठी द्यावा, ही आमची शासनाला विनंती.
किती ढिसाळ कारभार तुम्हाला या ठिकाणी दिसला भुसावळमध्ये अधिकारावर किंवा कामाचा?
भुसावळ वीज बोर्डाचा पूर्णच ढिसूळ कारभार आहे साहेब. सगळ्यात महत्त्वाचं का कुठेही राजरोसपणे आकडे चालूच आहेत, घरघंट्या अनाधिकृतपणे चालू आहे. मी साहेबांना सहज विचारलं, एखाद्या घरामध्ये जर पाण्याची मोटार चालते, पंखे चालतात, मिक्सर चालतो, टीव्ही चालतो, घरघंटी चालू आहे आणि त्या घराचं युनिट जर शंभरच्या पुढं जात नसेल आणि वीज बोर्डाचं म्हणणं आहे शंभर वॅटचा बल्ब दहा तास चालला तर एक युनिट पडतं, मग एखाद्या घरामध्ये एवढं सगळं जर चालू आहे तर याचं युनिट किती व्हायला पाहिजे, हा प्रश्न मी विचारला. त्या प्रश्नाचं त्यांनी मला उत्तरच दिलं नाही साहेब.
बरं, म्हणजे एकंदरीत पाहिलं तर डोळ्या झाकून मांजर दूध पिते हा प्रकार चालू आहे.
हो हो, एकच नंबर, अशाच पद्धतीचा वीज बोर्डाचा कार्यक्रम आहे.
तुम्हाला काही तक्रारी पण दिल्या या ठिकाणी नागरिकांनी कर्मचाऱ्यांबद्दल की आकोडे संदर्भात आहे किंवा अंतर्गत छोट्या छोट्या चक्की असतील, त्यामध्ये खरोखर या ठिकाणी कर्मचाऱ्यांचा हात आहे का?
हो, दिल्यात. हो हो, शंभर टक्के आहे साहेब. आज मी महाराष्ट्रामध्ये फार प्रत्येक खेड्यापाड्यात प्रत्येक गिरणीवाल्याला आज भेटतोय जाऊन. अशा अनेक गावांमध्ये अक्षरशः महिला गिरणी चालवत आहेत साहेब आणि त्यांची उपजीविका त्याच धंद्यावर आहे. आणि आज गिरणी व्यवसाय करत असताना अनेक महिलांचे डोक्यावरचे पदर बेल्टमध्ये गुंतून मृत्युमुखी पडलात, डोक्याचे केस बेल्टमध्ये गुंतून मृत्युमुखी पडलात, काही महिलांचे केसाचे टोपच्या टप निघाले आहेत, अनेक लोकांचे हातापायाचे बोटं तुटलेले आहेत साहेब. इतके अशा संघर्ष करून हा गिरणी व्यवसाय लोक करतायत आणि यांची शासनाकडून कुठली दखल घेतली जात नाही.
बरं, आता या ठिकाणी मागण्या आपण ठेवलेल्या आहेत, वरिष्ठांशी मागणी करू, वरिष्ठांशी चर्चा करू, हा तुम्हाला सर्व या ठिकाणी असून दिलं गेलेलं आहे, कारण वरिष्ठ अधिकारीच या ठिकाणी होते नाही.
हो, नव्हते. हो, आणि
आता तुम्ही काही अल्टिमेट या ठिकाणी दिलेलं आहे, अल्टिमेट दिल्यानंतर या ठिकाणी तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर
तर आम्ही त्यांना ठामपणे एक सांगितलंय का त्यांची मी मुदत मागितली, भले तुम्ही एक महिना किंवा दोन महिने, दोन महिने आम्ही त्यांना लास्ट वॉर्निंग दिली. दोन महिन्यात जर हे तुम्ही नाही केलं तर मी पूर्ण तालुक्यातील सर्व लोकांचे गिरणीचे कनेक्शन कट करण्याचा वीज बोर्डाला एकाच दिवशी अर्ज करणार आहोत आणि सर्व पीठ गिरणीवाल्यांचं कनेक्शन आम्ही कट करून घेणार आहोत. ज्या पद्धतीनं इतर लोक घरघंटी चालवत असतील, इतर काही व्यवसाय चालवत असतील, त्या पद्धतीनं आम्ही करू, काय अडचण नाही. किंवा मग आम्हाला शासनाला हे दाखवून देता येईल, गिरणी व्यवसाय जर बंद राहिला तर काय घडेल. आजही मी अनेक ठिकाणी सांगितलंय, आज विज्ञानाने भरपूर प्रमाणात प्रगती केलेली आहे, भरपूर शोध लावले आहेत. ह्या विज्ञानाला माझं चॅलेंज आहे, ह्या विज्ञानाने शेतात कोणतंही धान्य पेरावं आणि पिठाचं कणीस आणून दाखवावं.
पण तुम्हाला वाटतं का धीरूभाई अंबानीच्या समुद्रातून थोडंफार कमी झालं त्याला काही फरक पडणार नाही?
नाही ना साहेब, मला एक सांगा, पीठ गिरणी हा व्यवसाय असा आहे आयुष्यात कधीच बंद होणार नाही. मी विज्ञानाला चॅलेंज करतो ना, विज्ञानाने बाजरी पेरावी आणि पिठाचं कणीस आणून दाखवावं मला. येईल का? येईल का पिठाचं कणीस? पीठ तयारच होऊ शकत नाही साहेब, त्याच्यासाठी गिरणीच लागणार आहे. आणि हा गिरण्या जर बंद झाल्या तर पूर्ण महाराष्ट्रात उपासमार होईल लोकांची. कोरोनामध्ये आम्ही अनुभवलंय, शेवटी ना विलाजास्तव लोकांना गिरण्या चालू कराव्या लागल्या आणि संसर्ग होऊन अनेक आमची लोक मृत्युमुखी पडली, पण शासनाने कोणाचीही दखल घेतलेली नाही.
हे भविष्यात तुम्ही चक्की बंद आंदोलन करणार?
हो, शं-, जर शासनाने आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही ते करणार.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम।
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
शहंशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा नेता.
तो पत्ता करतो गुल, हो, हो, तो पत्ता करतो गुल पॉवरफुल.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.